तारदाळमध्ये नऊ मतदान केंद्र असून बारा हजार अठरा मतदान आहेत. तर सकाळी दहा पर्यंत प्रत्यक्ष केवळ दोन हजार एकशे त्र्याऐंशी मतदारांनी हक्क बजावून सव्वीस टक्के मतदान केले आहे. तर खोतवाडीमध्ये चार हजार दोनशे सत्तावीस मतदार असून प्रत्यक्ष मतदान सहाशे सहासष्ट इतके झाले आहे. सकाळी अकरा वाजेपर्यंत अठ्ठावीस टक्के इतकेच मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. बारा वाजेपर्यंत म्हणावा तितका मतदारांचा प्रतिसाद दिसत नव्हता, पण दुपारनंतर मतदान केंद्रावर गर्दी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तारदाळमध्ये मतदार केंद्रामध्ये चोख बंदोबस्त ठेवला असून सकाळच्या सत्रात ज्येष्ठ नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावत मतदान केल्याचे सन्मानपत्र घेतले. यामध्ये राजाराम मारुती गायकवाड वय सत्त्याण्णव व श्रीमती रत्नाबाई भीमा पुजारी या शंभर वर्षाच्या आजीने मतदानाचा हक्क बजावला. तसेच तारदाळचे सरपंच सौ पल्लवी पवार यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावत मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले.